खळद येथील राम मंदिरामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री संत सावतामाळी महाराज पुण्यतिथी सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्तानं भजनभक्ती, कीर्तन तसेच महाआरती व महाप्रसादाचे कार्यक्रम पार पडले. शनिवारी तीन ऑगस्ट हा संत सावतामाळी महाराज यांच्या सातशे एकोणतीसाव्या पुण्यतिथीचा दिवस असल्यामुळे दुपारपासून भाविकांनी मंदिरामध्ये दर्शनासाठी गर्दी केली होती. सावतामाळी महाराज हे कर्तव्य आणि कर्म करीत राहणे हीच खरी ईश्वर सेवा अशी प्रवृत्तीमार्गी शिकवण देणारे संत होते. वारकरी संप्रदायातील एक श्रेष्ठ आणि ज्येष्ठ संत म्हणून त्यांचा लौकिक आहे. संत सावतामाळी महाराज दिवसभर आपल्या शेतात कष्ट करीत, त्याचबरोबर ईश्वरभक्ती सुद्धा करत असत. त्यांना आपल्या मळ्यातील भाजीपाल्यामध्ये विठ्ठलाचे रूप दिसत असे. आमची माळियाची जात शेत लावू बागा येती, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथंबिरी अवघा झाला माझा हरी. शेतामधील पिकामध्येच आम्हाला देव दिसतो. देवाला पाहण्यासाठी मंदिरात जाण्याची गरज नाही, आपल्या कामामध्ये देव असतो हे सांगणारे श्री संत सावतामाळी महाराज यांची पुण्यतिथी सर्वत्र विविध कार्यक्रमानं संपन्न होत असते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खळद येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये संत शिरोमणी सावतामाळी महाराज यांची सातशे एकोणचाळीसावी पुण्यतिथी भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. यावेळी सावतामाळी महाराज यांच्या प्रतिमेला आकर्षक फुलांची सजावट करून महाआरती करण्यात आली. यावेळी मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं तसेच महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी पुरंदर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रदीप पोमन, खळदगावचे सरपंच भाऊसाहेब कामते, माजी सरपंच चंद्रकांत कामते, संतोष गिरमे, संभाजी जगताप, सुरेश रासकर, विकास तात्या कादबाने, हरिभाऊ फुले, योगेश कामते, सूरज गदादे, नंदकुमार रासकर, विठ्ठल आपनावे, अंकुश कामथे, भगवान कादबाने, गोरख कादबाने, धनाजी कादबाने, शरद हिवाळ, श्रीरंग कादबाने, लक्ष्मण फुले, अशोक काका खळदकर, बाळासाहेब कामथे, भारत रासकर, वैभव कादबाने, विशाल कादबाने, स्वप्नील कादबाने, नितीन फुले, शंकर रासकर, मोहन फुले, विवेक कादबाने, हेमंत रासकर यांच्यासह खळद ग्रामस्थ व युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. या आणि अशा अनेक माहितीसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण kpnews या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.